हॉटेल टर्निंग पॉइंटमध्ये दरोडा,,गाडीचा हप्ता फेडण्यासाठी घातला दरोडा?हॉटेल चालकावर हल्ला करून बारा हजार तीनशे रुपये लंपास, चोवीस तासात आरोपी अटकेत. मिरज म्हैसाळ रोडलगत असलेल्या हॉटेल टर्निंग पॉइंट येथे दरोड्याची घटना घडली असून हॉटेल मालकावर हल्ला करून रोख रक्कम बारा हजार तीनशे रुपये लंपास करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच मिरज शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत अवघ्या चोवीस तासात चार संशयित आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी हॉटेल मालक प्रथमेश राजेंद्र पाटील यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाऊद नईम सलाती वय वीस, शिक्षण, राहणार गुरुवारपेठ मिरज. आयान फारुख जमादार वय वीस, राहणार गुरुवारपेठ वैरण बाजार मिरज. अकीब अली अकबर अली पठाण वय वीस, राहणार लक्ष्मी मार्केट मिरज. सलीम अब्दुल भोकरे वय एकवीस, राहणार बोलवाड रोड मिरज असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्याकडून एक विळा, एक कोयता, दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळे, उपनिरीक्षक निलेश कदम तसेच हवालदार राजेश गवळी, प्रवीण वाघमोडे, जाकीर हुसेन काझी, नितीन मोरे, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे, दीपक परीट यांच्या पथकाने केली. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
मी किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजी मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका टर्निंग पॉइंट बारमध्ये एक अ, चार इसम घुसून त्यांनी कोयता आणि अ, खुरपे, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेळा वेळा घेऊन हातात अ, घुसले आणि त्यांनी त्याचा धाक दाखवून कल्ल्यातील बारा हजार तीनशे रक्कम त्यांच्याकडे धाकानं काढून घेतलेली आहे. त्याबाबत गुन्हा दाखल पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाला, त्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय बारावकर मॅडम, तसेच पोलीस उपाधीक्षक श्री गे- प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमनं टीम दोन टीम तयार करून आम्ही त्याच्या वर्कआउट केलं आणि त्यानंतर असं लक्षात आलं, गोपनीय माहिती बातमीदाराच्या माहितीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की ते चार इसम आहेत, तर ते अशा अशा ठिकाणी अ, आणि आपण त्यांचा ताब्यात घ्यावे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर अ, त्यांनी कबुली दिली की आम्ही हे अशा अशा प्रकारे अ, गुन्हा केलेला आहे आणि त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून कोय कुद- कोयता, विळा आणि त्यांच्या बारा हजार तीनशे कॅश आणि त्यांनी वापरलेल्या गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा ब्याण्णव हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. पुढे तपास चालू आहे. पुढचा तपास पी एस आय श्री मासाळे साहेब हे करत आहेत.